तर सध्या आपण श्री क्षेत्र आंभोरा देवस्थानात आहोत. तर या ठिकाणची माहिती आपण एकंदरीत इथे बाहेर लावलेली इथून सविस्तर जाणून घेणार स्पष्टमध्ये. तर राजा सारंगधर इथे तिथे पण आतमध्ये पण आपण वाचलेला आहे की राजा सारंगधराचा हा म्हणजे भूभाग होता, त्याच्या राज्यात येत होता. त्याच्या काळातच हे सर्व निर्माण झालेले आपल्याला या ठिकाणी पुरावे दिसतात. शके अकराशे दहा मध्ये मुकुंद राजांनी रचलेली विवेक सिंधू ग्रंथाची निर्मिती ही राजा सारंगधर यांच्या राज्यातील होय. राजा सारंगधर आणि शक संवत्सर यांची माहिती देणाऱ्या ओव्या शके सोळाशे चोवीस मधील चासच्या विवेक सिंधूमध्ये आहेत. राजा सारंगधराचा उल्लेख असलेल्या या मोजक्या प्रती मूलतापी, बीड, बंकापुरापर्यंतच्या विशाल भूभागात आढळतात. अंबनगरीचा हा भाग त्या काळातील राज्यातील परगणे असून येथील हे अवशेष त्यांच्या सरदाराच्या महालाचे होय. राजा सारंगधर आणि शक संवत्सराबाबत कमालीचे साम्य दिसून येते. यामुळे मुकुंदराज, राजा सारंगधर व राजा जैतपाळ हे समकालीन ठरतात. याबाबतचा उल्लेख विवेक सिंधू नंतर महानुभावी यक्षदेव आमनायात येतो. या आमनायाची नोंद करणारा मेघचंद्राच्या माहितीनुसार पहा, त्यावेळेची मराठी अशी होती. नैश्वर संसारू ज्ञान जाणे निया मग तो राघवा अनुसरे दृश्य बल्लाळ पुत्र जयतपाळ अनुज महादेव कुबेराही पसी संपत्ती विशेष पोटी वंश नसे जयतपाळा धाकला अनुज महेश भुज तयाचा आत्मजू सारंगतो. तर पहा, नृसिंह बल्लाळ पुत्र जयतपाळ म्हणजे नृसिंह बल्लाळ पुत्र जयतपाळ हा झाडी मंडळ म्हणजे हे भंडारा झाडीपट्ट्यात झाडी मंडळाचा राजा असून सारंगधर सारंगधर हा त्यांच्या बंधूचा मुलगा होता असे म्हटले आहे. या ग्रंथाची रचना शके सोळाशे अठ्याहत्तरची आहे. यावरून राजा सारंगधर हा महादेवाचा मुलगा होता आणि महादेवाचा संबंध झाडी मंडळाच्या राजा जयतपाळाशी होता. विवेक सिंधू सारखा ग्रंथ ज्यांच्या राज्यात लिहिला गेला त्या राजा सारंगधराचे नाव स्पष्टपणे सांगणारा मेघचंद्र हा पहिला महानुभावी पंथीय ग्रंथकार आहे. ठीक आहे.